शिव पांडुरंग दास, गाव शेलगाव.
ही जी चारी होती तर ह्या चारीला तुम्हाला कसा फायदा होईल?
हं. या चारीचा अ, गेल्या सहा वर्षापासून ही चारी अ, आम्हाला हे कल्ल्या भागातला पाण्याचा काहीच हे नव्हतं, पण आता मामांच्या काळात ही चारी आम्ही सगळं पाठपुरावा करून ह्या चारीला सगळं प्राधान्य भेटलं आहे.
हं. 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 हं.
मामांनी काम चालू केलेलं आहे आणि ही सगळं अ, शेलगाव, इकडं कुकडे वस्ती, पायगण वस्ती, परत इकडल्या भागात अ, तिसरे गाव असेल, हे सगळं अ, ओलिताखाली येणार आणि सगळ्यांना इकडं केळी ऊसासाठी पाणी भरपूर राहणार आहे.
हं. हं.
इकडं चांगलं म्हणजे मामांनी चांगलं केलं.
ही किती दिवसात अ, पूर्ण होईल अ, असं वाटतंय तुम्हाला हे काम?
हे आता एक अ, दीड ते दोन वर्षात पूर्ण होईल.
हं.
आणि इकडं रानं पण चांगलीत, काळी भंगार रानं असल्यामुळे इकडं पाण्याचं काही सोर्स नाही, त्यामुळे हे पाणी सगळं शेतकऱ्यांसाठी अं, सगळं चांगलं शेतकऱ्यांचं होणार आहे.
हं. हं. हं.
अजून पिकं चांगली येणार आहे.
पण आता ही जी चारी होती ह्याच्यामुळं अ, शेतीचं काय नुकसान होत आहे का तुमच्या आता काम करताना?
शेतीचं लोक काम करताना उलटं लोक म्हणतात आम्हाला पाणी पाहिजे.
हं.
आमचं काय नुकसान होतं आहे ती नुकसान तर होणार नाहीच.
हं.
काळी माती इकडं टाकली जाते, मुरुम इकडं टाकल्या जातोय आणि ते मुरुम टाकल्यावर काळी माती परत त्याच्यावर अं, हे होतीन, परत रान वहिवाटाला काय अडचण येत नाही.
हं. हं.
त्यामुळे काहीही शेतकऱ्यांचं नुकसान नाही. कामं करायला सगळं शेतकऱ्यांची सहमती आहे.
ह्या कामाचं श्रेय कुणाला देतायत तुम्ही?
हे कामाचे श्री आमदार संजयमामा शिंदे साहेबांना. मामांनी चांगलं काम केलेलं आहे आणि पाण्यासाठी तर सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य आमदार साहेबाचं आहे.
हं. या भागातील लोकांचं काय म्हणणं आहे नेमकं, त्यांना काय वाटतं?
ह्या भागातल्या लोकांचं काहीही सकट नाही, फक्त मामाच करतात.
हं.
मामांनी पाणी आणलं आहे.
हं.
आता भविष्यात सगळं पुढं जरी अ, कुठलंही इलेक्शन आलं तरी मामांनाच पाठिंबा द्यायचा आणि मामासंगच राहायचं.
हं.